आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी दोन दिवसांपूर्वी पुण्यातील गुंड गजानन मारणे यांची कोथरूड येथे भेट घेतली. पार्थ पवार यांच्यासोबत पुणे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थानिक पदाधिकारी देखील होते. तर पार्थ पवार आणि गुंड गजानन मारणे या दोघांच्या भेटीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यावरून विरोधकांनी टीका करण्यास सुरुवात केली आहे. त्याबाबत आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारले असता त्यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात.
ते ती अतिशय चुकीची गोष्ट घडलेली आहे. मी त्याच्याबद्दल माहिती घेतोय, परंतु जे काही कार्यकर्ते बरोबर होते त्यांनी तिथं घेऊन गेले आणि त्या घरात ती व्यक्ती होती. परंतु हे असं अजिबात घडता कामा नये. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना असंच माझ्याकडनं एका अजम पानसरेकडनंच घडलेलं होतं. अजम पानसरे माझा अध्यक्ष होता तिथला पिंपरी चिंचवडचा, आणि त्याने एक इथं कार्यक्रम घेतला आणि असाच गुंड प्रवृत्तीच्या माणसाला मला काय माहिती नव्हतं की बाबा कोण कोण आहे ते. मी आपला त्याला पक्षप्रवेश दिला, पण कळायला कळायला संध्याकाळी त्याला पक्षातनं आपण लगेचच काढून टाकलं. ही घटना माझ्या बाबतीत घडली होती. तेव्हा नंतर मी माझ्याबरोबर बऱ्याचदा पोलीस असतात, कारण अनेकदा प्रशासनामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेस मी डिपार्टमेंटला कटाक्षाने सांगत असतो की बाबा असे प्रवृत्तीचे लोक कुठं आमच्या आजूबाजूला असतील तर त्यांना आमच्याजवळ येऊन देऊ नका, कारण बऱ्याचदा गर्दीमध्ये कोणी पण, आता माझ्या आर स्वर्गीय आर आर पाटलांच्या बाबतीत पण मुंबईमध्ये घडलं होतं, ह्या घटना घडतात, परंतु इथं तो फडणवीस अनेकांच्या बाबतीमध्ये घडलेलं होतं.
फडणवीसांच्या घरीच.
पण ते कुठलाही राजकीय व्यक्ती हे आपल्या बाबतीत घडावं ह्या मताचे नसतातच. आणि प्रत्येकाला आता इथं आपण सगळी एवढी आहे, त्याच्यामध्ये कोण कुठं कसल्या प्रवृत्तीचं आहे ते कुणीच खात्री देऊ शकत नाही. त्यातल्या त्यात डिपार्टमेंटला थोडी बहुत तरी माहिती असते की ही प्रवृत्ती हा अशा प्रवृत्तीचा आहे, तो तशा प्रवृत्तीचा आहे.
तुम्ही चिरंजीवांना सांगितलं काय? म्हणजे चर्चा झाली तुमची?
नाही, माझे मी रात्री उशिरा आलो आणि सकाळी इकडे झेंडावंदन आलो, भेट झालो.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.